घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625251, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीज दर कमी होणार असल्याचं सांगितलं होतं. आपला शब्द खरा करीत राज्यातील वीज ग्राहकांना दिलासा द्यावा अशी मागणी राज्यातील विविध औद्योगिक, व्यापारी, घरगुती व वीज ग्राहक संघटनांनी केल्याची माहिती महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना मुंबईचे सदस्य किरण तारळेकर यांनी दिले. महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात राज्यातील विजेचे दर कमी होणार असल्याचे सभागृहात व राज्याच्या जनतेस सांगितले होते. या पार्श्वभूमीवर 28 मार्च 2025 रोजी राज्य वीज नियामक आयोगाने येणाऱ्या 5 वर्षासाठी दर निश्चिती आदेश पारित केला होता. याच आदेशानुसार आयोगाने महावितरणच्या अतिरिक्त गळतीवर बोट ठेवत प्रस्तावित दरवाढ अंशतः नाकारली होती व वीज ग्राहकांना किमान अंशी दिलासा दिला होता. या आदेशाचे व दर कपात आदेशाचेही मुख्यमंत्री यांनी स्वागत केले. आयोगाच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच वीज ग्राहकांना दिलासा देणारा आदेश पारित झाल्याने राज्यातील विविध औद्योगिक, व्यापारी व वीज ग्राहक संघटनांनी आदेशाचं स्वागत केलं होतं. मुख्यमंत्री यांनीही या आदेशानुसार राज्यातील वीज ग्राहकांना वीज दरात दिलासा दिला जात असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान वीज दर कमी होत आहेत म्हटल्यावर महावितरण कंपनीने नियामक आयोगाकडे सदरच्या आदेशास स्थगिती द्यावी असा अर्ज सादर करून सदर आदेशाचा फेरविचार याचिकेसाठी महिनाभराची मुदत मागितली व आश्चर्य म्हणजे आयोगानेही लगेचच 2 एप्रिल 2025 रोजी आपल्या 4 दिवसापूर्वीच्या आदेशास स्थगिती देऊन दरम्यानच्या काळात पूर्वीचेच दर लागू राहतील असे जाहीर करण्यात आले. या आदेशाने राज्यातील 3 कोटी वीज ग्राहकांमध्ये प्रचंड संभ्रम व नाराजी निर्माण झाले. मुख्यमंत्र्यांच्या विधानसभेतील भाषणाने व नियामक आयोगाच्या आदेशाने वीज ग्राहकात पसरलेले समाधान औटघटकेचे ठरले असून मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी या परिस्थितीत हस्तक्षेप करावा व महावितरण व नियामक आयोगामध्ये समन्वय घडवून नियामक आयोगाने 28 मार्च 2025 रोजी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी 1 एप्रिल 2025 पासून सुरू करून आपला शब्द खरा करीत राज्यातील वीज ग्राहकांना दिलासा द्यावा अशी मागणी राज्यातील विविध औद्योगिक, व्यापारी, घरगुती व वीज ग्राहक संघटनांनी केल्याची माहिती महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना मुंबईचे सदस्य किरण तारळेकर यांनी दिले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.